जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर महसूल विभागाअंतर्गतच्या ऑनलाईन सातबारा उतारा संगणकीकरणाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. महसूल विभागाचे कर्मचारी डाटा फिटिंगचे काम वेगात करताना दिसत असून येत्या 15 एप्रिलपर्यंत संपूर्ण सातबारा उतारे ऑनलाईन मिळणार असल्याची माहिती नायब तहसीलदार परमेश्वर कासोडे यांनी दिली आहे.
पंचायत समिती या ठिकाणी सर्व जामनेर तालुक्यातील तलाठी अधिकारी या ठिकाणी सातबारा संगणीकरणासाठी म्हणजे सातबारा दुरुस्तीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर याबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊया जामनेर तालुक्यातील परमेश्वर कासुडे यांच्याकडून.
आज जामनेर तालुक्यामधील सातबारा संगणीकरण हा महाराष्ट्र शासनाचा अतिशय पद्धतशीर प्रकल्प आहे आणि त्या अनुषंगाने जामनेर तालुक्यामधील आमचे पूर्ण तलाठी आणि मंडळ अधिकारी गेल्या 15 दिवसापासून रात्रंदिवस एका ठिकाणी बसून काम करत आहेत. त्याचाच प्रत्यय म्हणून आज आम्ही पंचायत समिती सभागृहामध्ये या ठिकाणी प्रत्येक तलाठी त्यांच्याबरोबर त्यांचे मंडळ अधिकारी या ठिकाणी सातबारा संगणीकरणाच्या दुरुस्तीचं कामकाज करत आहेत. त्याचबरोबर 15 एप्रिलपर्यंत माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी दिलेल्या सूचनेपर्यंत आपण पूर्ण जामनेर तालुक्यातील सातबारा दुरुस्तीसहित ऑनलाईन सातबारा संगणीकरणाचं काम पूर्ण करणार आहोत. त्यासाठी आमच्या तालुक्यातील सर्व मंडळ अधिकारी आणि तलाठी अतिशय परिश्रम घेत आहेत आणि मला 100% खात्री आहे की आम्ही 15 एप्रिलपर्यंत जामनेर तालुक्यातील सातबारा संगणीकरणाचं काम हे पूर्ण करू आणि जामनेर तालुक्यातील अतिशय दुरुस्त आणि एकदम व्यवस्थित सातबारा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही 15 एप्रिलपर्यंत पार पाडू.
कॅमेरामॅन सचिन माळीसह मी जया इंगळे, jbn Maharashtra news, Jamner.
भादली गावात भोळे कुटुंबाच्या हत्याकांडाचा लवकर छडा लावून आरोपींना त्वरित अटक करावी या मागणीचे निवेदन अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाकडून जामनेर तहसीलदार यांना देण्यात आले. या प्रसंगी जामनेर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या गावामध्ये झालेल्या अमानुष हत्येचा आम्ही अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ तीव्र स्वरूपात निषेध करतो. त्याच अनुषंगाने या ठिकाणी आज तहसीलदार जामनेर यांच्याकडे आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहोत. तर या ठिकाणी आज रविवारची घटना घडलेली आहे. आज 4 दिवस झालेले आहेत, त्या घटनेचा कुठलाही पुढचा तपास नाही. आज त्या आरोपी अजूनही जेरबंद नाही, आरोपीस अजूनही कुठेही त्या सुगावा लागलेला नाही. तर त्या ठिकाणी तो कुठे सुगावा लागावा, ती कार्यवाही जी आहे ती तात्काळ व्हावी यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी मला सांगावं असं वाटेल की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ हा जो काही पत्रकारिता आहे, या ठिकाणी पत्रकारांना देखील या अशा स्वरूपामध्ये या कारवाई व्हावी असं निवेदन द्यावं लागतंय, ही कुठेतरी खेदाची गोष्ट आम्हाला वाटते. पण तरी देखील या ठिकाणी ही जी घटना आहे, ही घटना तितकीच निंदनीय आहे. भोळे कुटुंबियावर जो भ्याड हल्ला झाला, या ठिकाणी चारही दाम्पत्य जे आहेत, मुलगा ते दोन मुलं ते पती पत्नी, त्या चारही दाम्पत्यांना की जे स्वयंपाकामध्ये स्वयंपाक पाकशास्त्रामध्ये कलाकुसर होते, त्या दाम्पत्यांना या ठिकाणी आज या ठिकाणी 4 दिवस झाले त्यांचा निघृण हत्या धारदार शस्त्रांनी झालेली आहे. तरी देखील तपास या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की या घटनेचा तीव्र कारवाई करून विविध पद्धतीने हा अधिक बारकाईने तपास करून त्या ठिकाणी आरोपी जो जो कोणी असेल त्यास जेरबंद करावे, हीच मागणी अखिल भारतीय तालुका ग्रामीण पत्रकार संघ जामनेर यांच्या वतीनं या ठिकाणी मी करतो.
भादली, तालुका जिल्हा जळगाव येथे घडलेल्या रविवारी झालेल्या भोळे कुटुंबातील पती पत्नी आणि दोन चिमुरड्या बालकांचा हत्या प्रकरणात आज जामनेर येथे नायब तहसीलदार यांना शांताई फाउंडेशन यांच्याकडून आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये कधी न घडलेली एवढी मोठी सर्वात मोठी घटना ही रविवारी रात्री भादली या गावामध्ये घडली आणि ज्या भोळे कुटुंबातील 4 व्यक्तींना आपला जीव गमवावा लागला त्या हत्याकांडातील आरोपी अद्यापसुद्धा मोकाट आहेत. त्या आरोपींना लवकरात लवकर पकडून कडक असं शासन करावं या मागणीसाठी शांताई फाउंडेशन वाकोद यांच्यामार्फत आज आम्ही जामनेर येथे येऊन नायब तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे.
भादली येथे जी घटना घडली त्या घटनेवर त्वरित पोलिसांनी कारवाई करावी अशी यांची मागणी आहे. कॅमेरामॅन विकास इंगळेसह मी Anuradha Jogi, JBN Maharashtra news, Jamner.
आज जामनेर तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेतर्फे जे भादोली येथे जी एक दुःखद घटना घडलेली आहे त्या बाबतीत नुकतंच निवेदन प्राप्त झालेलं आहे आणि आम्ही या सर्व ज्या भावना आहेत पत्रकार बंधूंच्या त्या शासनापर्यंत नक्की पोहोचू.
वनसंरक्षण, वन्यजीव संरक्षण आणि वनव्यवस्थापन असे उत्कृष्ट काम केल्याबद्दल जामनेर वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी SR Patil यांना मुंबई येथे राज्यपालांच्या हस्ते राज्यस्तरीय उत्कृष्ट सेवा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. श्री पाटील हे कर्तव्यदक्ष अधिकारी असून त्यांना मिळालेल्या राज्यस्तरीय पुरस्काराबद्दल जामनेर तालुक्यातील पत्रकार बांधव भगिनींकडून त्यांचे अभिनंदन करण्यात आले आहे.
आम्ही जे करतोय आमच्यापर्यंत सीमित राहिलं असतं, हे जनतेपर्यंत जाणं गरजेचं होतं. त्यामुळेच आजचा हा दिवस उगवलेला आहे.
आणि आपलं मी खूप खूप आभारी आहे सर्व मीडियाचा, सर्व लेखनातून आणि तरच आपले जर हे सांगड असेल, आपलं जर मीडिया आणि जो कार्य म्हणजे काम करणारा अधिकारी कर्मचारी असेल यांनी जर एकमेकांमध्ये समन्वय ठेवला तरच आपण कुठलंही काम हे अगदी निर्विवादपणे शेवटपर्यंत आपण नेऊ शकतो, हे यातून आज सिद्ध झालेलं आहे.
निश्चितच यापुढे असंच होईल, यापुढे असंच.
आणि सगळ्यांचे फोटोग्राफ्स वगैरे जे पेपर कटिंग्स आहेत, माझ्या प्रस्तावाला ते पेपर कटिंग गेलेले आहेत, ते तिथे त्यांनी खूप स्तुती केली. एवढं संग्रही करून एवढं चांगलं लिखाण करणारे लोकंसुद्धा आहेत आणि ते प्रस्तावाला जोडलेले आहेत मी सगळे. आणि याच जामनेर तालुक्यातले जास्त आहेत त्यात, आणि यावलमधले आहेत, पाचोऱ्यातले आहेत, सोयगावचे आहेत. पथनाट्याच्या माध्यमातून असेल, आपलं लोकरंजन बहुउद्देशीय संस्था जी आहेत, संतोष सराफ वगैरे यांनी सुद्धा वनालगतच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृतीसाठी मला साथ दिली त्यावेळेस. आणि मी त्यावेळेस त्यांचं गावातील लोकांना प्रबोधन करत असताना ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांचं बॅनर वगैरे लावून त्यांची पूर्ण टीम, त्यांचंसुद्धा मी मनापासून या ठिकाणी खूप आभार व्यक्त करतो. आणि हा संदेश आम्ही जे गावोगाव वनालगतचे गावामध्ये जे खेडोपाडी आम्ही लोकांना सांगत होतो की बाबा पर्यावरणाच्या जनजागृती करत होतो वन्य प्राणी आणि याच्या संदर्भात, मानव आणि वन्य प्राणी बिबट याचा संघर्ष याबाबत लोकांमध्ये जनजागृती करून तेव्हापासून आम्ही हे बीज रोपण पाळेमुळे आम्ही तेव्हापासून हे रोपण करत होतो आणि त्याचं खरोखर साक्षात आज यश प्राप्त झालं. आणि रजत पदक देऊन राज्यस्तरीय पुरस्कार मला मुंबईला माननीय राज्यपाल महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे वनमंत्री सुधीर मुनगंटीवारजी साहेब आणि आमचे वनबल प्रमुख, नंतर महाराष्ट्र राज्याचे सचिव मलिक साहेब, त्याचप्रमाणे आमचे वनसचिव जे आहेत खारगे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्रिमूर्ती हॉल, मंत्रालय नवीन बिल्डिंग या ठिकाणी 21 तारखेला 21 मार्च आंतरराष्ट्रीय जागतिक वन दिनाचं औचित्य साधून हा राज्यस्तरीय पुरस्कार त्या ठिकाणी आम्हाला देण्यात आला. आणि कुठेतरी लोकांमध्ये जास्तीत जास्त या पुरस्काराची जास्तीत जास्त पब्लिसिटी करून इतर जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांनासुद्धा हवे हवेसे वाटावं आणि व आपण सुद्धा आपल्या कार्यामध्ये काहीतरी असं एक नवीन भर टाकावी हा उद्देश त्यांनी डोळ्यासमोर ठेवून की ज्यांनी काम केलेले आहेत, जे जीव धोक्यात पत्करून त्यांनी कामं केलेली आहेत, असं इतरांनी करावं, जेणेकरून जे आज पर्यावरणाची आपली जी संख्या आहे, जे म्हणजे आपण म्हणतो घनता जे 20% आहे, आपल्याला 33% पाहिजे, तर 20 वरून 33% आणण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्यांना घेऊन चालावं लागणार आहे. त्यासाठी हा पुरस्कार त्या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला होता. त्याचप्रमाणे राज्यातून आमचे एकूण 26 हे पदक आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. त्यात वेगळे वेगळ्या विषयामध्ये वेगळ्या वेगळ्या वन विभागातील वेगळ्या वेगळ्या सर्कलमधून असे आमचे कर्मचारी अधिकारी या ठिकाणी होते. त्यात मला वनसंरक्षण व वन्यजीव संरक्षण प्रभावी कार्य केल्याबद्दल, उत्कृष्ट कार्याबद्दल मला रजत पुरस्कार देऊन, सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते त्या ठिकाणी सन्मानित केलं. त्याचप्रमाणे जे वन क्षेत्रात इतर ज्या संस्था आहेत किंवा शैक्षणिक संस्था असतील, खाजगी वैयक्तिक जे कोणी लाभार्थी असतील, ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांना शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार हा देऊन, प्रमाणपत्र देऊन त्या ठिकाणी त्यांचासुद्धा मान्यवरांच्या हस्ते त्या ठिकाणी त्यांना सन्मान दिला गेला, जेणेकरून लोक चळवळ अधिकाधिक जनजागृती होऊन लोकांमध्ये वनाबद्दल, पर्यावरणाबद्दल आणि वन्य प्राण्यांविषयी जास्तीत जास्त आपुलकी निर्माण व्हावी हा दृष्टिकोन ठेवून त्यांनासुद्धा या गोड कार्यक्रमामध्ये सन्मानपूर्वक त्या ठिकाणी गौरव करण्यात आलेला आहे. गेले 4-5 महिन्यापासून सर्व मीडिया बंधू, जे काही पत्रकार बंधू असतील, आपण असाल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील, आम्ही जे काम करतोय ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम ते करत आहेत. मी खरोखर आपला सर्वांचा खूप खूप आभारी आहोत की ज्या तुमच्या आपल्यामुळे जे तुम्ही जनतेपर्यंत माझं जे काय मला काम करायचं आहे, मी एकटा जे करू शकत नाही ते आपल्या माध्यमातून मी अगदी तळागाळाच्या शेवटच्या टोकापर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचवण्याचं कार्य होतं. त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि आपण मला या ठिकाणी माझा सत्कार केला, गौरव केला. हा माझा एकट्याचा नसून हा आपल्या तालुक्याचा आहे, आपल्या वन विभागाचा आहे, जळगाव वन विभागाचा आहे. धुळे सर्कलमधून मी एकमेव आहे. हा सर्वांचा, आपला सर्वांचा सत्कार आहे. पुनश्च आपल्या सर्वांचा मी आभारी आहे. धन्यवाद.
जामनेर शहरातील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या विद्यमाने 23 मार्च ते 26 मार्च पर्यंत प्रथम शिव अवतरण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. शहरातील सुपारी बाग या ठिकाणी हा महोत्सव आजपासून सुरू झाला असून या ठिकाणी 36 फुटी शिवलिंगाची स्थापना करण्यात आली आहे. याबरोबरच गीताज्ञान आणि राजयोग चित्र प्रदर्शन सुद्धा या ठिकाणी भरवण्यात आले आहे.
आपण जामनेर शहरातील सुपारी बाग या ठिकाणी आलेलो आहोत. तर सुपारी बाग या ठिकाणी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय यांच्यातर्फे प्रथमच जामनेर शहरामध्ये शिव अवतरण महोत्सव म्हणजे 36 फूट शिवलिंग दर्शन सोहळा या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलेला आहे. तर याबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊया.
मी इथे आलेलो आहे. प्रदर्शनी फार जोरदार दिसत आहे. शिवमूर्तीची बी जोरदार कलाकृती आहे.
हरी इनकी बहू और ये जो आयोजन आपने किया हमको बहुत अच्छा लगा. साक्षात शिव के दर्शन हमको हुए. ऐसे लग रहा है जैसे शंकर भगवान स्वयं विराजमान है.
यहाँ पर लक्ष्मी नारायण और लक्ष्मी नारायण, नारायण और लक्ष्मण की मूर्ति देख ऐसा लग रहा है कि बहुत ही बढ़िया है और यहाँ का वातावरण एकदम शांत और बढ़िया है। सब उत्सुक है, सबके चेहरे पर हंसी है।
तर आपण बघितलं की ईश्वरलाल बोहरा यांनी आपल्याला अधिक माहिती दिलेली आहे. तसेच 36 फूट शिवलिंग ही सुद्धा या ठिकाणी आयोजित केलेले आहे. कॅमेरामॅन सचिन माडीसह मी जया इंगळे, JBN Maharashtra news, Jamner.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा JBN Maharashtra news. नमस्कार.